संस्थेचे आणि आपल्या कार्यकालामध्ये हा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आला आहे काही दिवसापूर्वी. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला ह्या असा पुरस्कार मिळाला. आता गेल्या वेळेस बी हा पुरस्कार मिळाला होता माझ्या आता नंतरच्या कालावधीत आणि आता ही दुसरी वेळ हा पुरस्कार मिळाल्यामुळं आपल्या संस्थेला आपल्या भागात एक काहीतरी मोठा गौरव केला जातो ही लोकांना माहिती होतं आणि त्या माध्यमातून एक मोठं काहीतरी कार्य संस्था करते, चांगलं काम करते आणि ह्याचा विश्वास जनतेमध्ये निर्माण होतो. संस्था भरभराटीस वेळ लागत नाही. गेल्या वर्षीपासून यामुळं आपल्या ठेवीच्या प्रमाणात देखील वाढ झालेली आहे आणि हाच पुरस्कार मिळाल्यामुळं आणखी लोकांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झालेलं आहे.
हा पुरस्कार आपल्याला महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, ज्याचे की कार्य पूर्ण महाराष्ट्रभर आहे, यांच्या संस्थेकडून आपल्या पतसंस्थेला छत्रपती संभाजीनगर गटामधून 50 कोटी ते 100 या गटामधून आपल्याला 2 नंबरचा पुरस्कार मिळालेला आहे. संबंध महाराष्ट्रातून तिथे लोक स्पर्धा करतात आपल्याला पुरस्कार मिळण्यासाठी. आणि हा जो पुरस्कार आहे, संस्थेचं नियोजन, सर्व आर्थिक निकष, सामाजिक उपक्रम याचे जे मार्क मिळून असतात त्याच्या आधारे हा पुरस्कार आपल्याला दिला जातो आणि हा पुरस्कार अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातो आमच्या सहकारी संस्थेमध्ये. हा पुरस्कार मिळाल्यामुळे आपल्या ग्राहकामध्ये एक चांगला संदेश जातो. या पुरस्कारामुळे आपल्या संस्थेची विश्वासार्हता लोकांच्या लक्षात येते. असे बरेचसे काम आपल्या संस्थेसाठी होतात ह्या पुरस्काराच्या आधारे.